आज निलंगा शहरातील हैदरिया नगर असेल, छत्रपती शिवाजीनगर असेल, औरंगपुरा असेल, या भागातील विविध मूलभूत सुविधांसाठी अनेक वेळेस वारंवार निवेदनं दिली, आंदोलनं केले, त्यावर काही कारवाई झाली नाही. चौदा तारखेला आमरण उपोषण आम्ही पुकारलं होतं. त्यामध्ये अपंग माणूस, जे दोन तीन वेळेस भिक्षा मागून खाणारा माणूस, दोन दोन्ही पाय त्याचे चलत नाहीत, त्याच्या दोन वैसाखी आहेत, एक वैसाखी मधी गेली तर दुसऱ्यावरून तो पडतो, त्याच्या पायाला जखम झाली. दिखाव जरा जखम तुम्हाला, मारहाण असं मार लागलेला आहे, एवढी जखम झालेली आहे. अशी अवस्था नगरपालिकेची झाली आहे. वारंवार सांगून बोलून फक्त असं म्हणण्यात येतं की बजेट निधी मंजूर झालेला आहे. ते थोडक्यात म्हणतात ना, लबाड्याचा उठून जेवल्याशिवाय खरी नाही, अशी अवस्था निलंग निलंगा नगरीची झाली आहे. कुणी वाली राहिलेला नाही. फक्त स्वतःला आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत. आपापल्या फक्त आमदारकी खासदारकी फिक्स करण्यासाठी बाकीचे सगळे हे कार्यक्रम चालू आहेत. हे माझ्या माता भगिनी कधी घरच्या बाहेर निघणार नाहीत. आज नाविलाज एखाद्या यांच्या घरी पेशंट असलं तर ऑटोमध्ये येणार नाही, कोणती टू व्हीलरमध्ये येणार नाही, अशी अवस्था यांच्या घरासमोरली झाली. अख्खा पावसाळा संपत आला तरी मूलभूत सुविधा भेटत नाहीत. म्हणून आज नाविलाज शेवटचं आंदो निवेदन मुख्याधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी लागलीच पुढाकार घेत येणाऱ्या आठ दहा दिवसात कामं सुरू करू असं म्हणलेलं आहे. पण अजूनही माझं म्हणणं आहे, येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये कामं सुरू नाही झाली तर या सर्व नागरिकांना घेऊन येणाऱ्या आठ दहा दिवसाच्या नंतर नगरपालिकेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येईल आणि ते आंदोलन जोपर्यंत चालेल तोपर्यंत हे सर्व कामं पूर्ण होणार नाहीत, माघार घेतली जाणार नाही, एवढंच सांगतो.
वार्ड क्रमांक बावीस मध्ये औरंगपुरा गल्लीत जारेकर घरांच्या बाजूला नळाचं पाणी पूर्ण रस्त्यावर येत आहे, पावसाचं पाणी पूर्ण घरात येत आहे. तरी नाली दुरुस्ती व रोड दुरुस्ती याकरिता नगराध्यक्ष यांना आम्ही निवेदन देत आहोत. तरी या रस्त्याची तात्पुरता खडक व मुरुम टाकून याचे रस्ता करून देण्याची कृपा करावी.
हम सब यहाँ जो भी लेडीज हैं वो हैदरिया नगर से आए हैं. रास्ते बहुत खराब हैं, रोड रोड नहीं है, नाली नहीं है, बहुत परेशानी होती है हमारे. तो हॉस्पिटल को जाने के लिए ऑटो तक नहीं आता. बारिश में तो ऐसा हाल है कि चलने फिरने की परेशानी होती है. हाथ पैर कई एक तो टूट गए हैं, बहुत परेशानी होती है. हम खड्डे भी बहुत हैं. हम लेडीज ऐसा तो निकलते नहीं है, लेकिन अब ऐसा टाइम आ गया है कि हम निकल के बोल सके हम.
लगेच हात लावा. साहेब, वैयक्तिक तुमच्यासोबत लढाई नाही आमची, आमची शिवसाहेबांची जी खुर्ची आहे त्याच्याशी लढाई आहे साहेब. नाही, असंही तुम्हाला काय वाटू नये की वारंवार यांचा विषय आहे म्हणून साहेब, दैनंदिन ज्या मूलभूत गरजा आम्ही न मागता द्यायला पाहिजे त्यासाठी लढा द्यावा लागतं. हा आमचा हे आहे साहेब, प्रश्न हाच आहे.